आणि इतर जिल्ह्यांमध्ये नेमकं काय घडतंय बघूयात या टॉप नाईन मध्ये. कोल्हापूरमध्ये खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी विमानतळाची पाहणी केली. यावेळी पालकमंत्री सतेज पाटील, खासदार धैर्यशील माने, संजय मंडलिक हे देखील एकाच गाडीतनं प्रवास करताना दिसले. विशेष म्हणजे खासदार संभाजीराजे यांनी गाडीचं सारथ्य केलं. सांगलीचे नवे महापौर दिग्विजय सूर्यवंशींनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांची भेट घेतली. गोविंद बाग या निवासस्थानी भेट झाली. यावेळी शरद पवारांनी सांगलीत झालेल्या सत्तापालटाची माहिती घेत विकास कामांबाबत मार्गदर्शन केलं. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाची सहा मार्चला सभा बोलावण्यात आली. बँकेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीसाठी सहा मार्चला दुपारी एक वाजता सभा होणार आहे. जिल्हा बँकेत कुणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कवी मनाचे नेते आणि बिग बॉस फेम अभिजित बिचकुले यांनी एक दिवसाचा मुख्यमंत्री होण्याची इच्छा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे व्यक्त केली आहे. उद्धव ठाकरे, तुम्ही राजीनामा तरी द्या, अन्यथा सक्तीच्या रजेवर जा, असं सांगत आठ मार्च या महिला दिनाच्या दिवशी मला मुख्यमंत्री करा अशा आशयाचं पत्र त्यांनी लिहिलं आहे. इचलकरंजी नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये नगरसेवकांनी विविध विषयांवरती गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. एकमेकांच्या अंगावरती धावून जाण्याचा प्रकार यावेळी घडला. सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क वापरण्याच्या सूचनेलाही नगरसेवकांनी फाटा दिल्याचं दिसलं. रत्नागिरी जिल्हा परिषद उपाध्यक्षांसह विषय समिती सभापतींनी राजीनामे दिलेत. वरिष्ठांच्या आदेशानंतर रात्री उशिरा जिल्हा परिषद अध्यक्षांकडे राजीनामे सोपवण्यात आले. जिल्हा परिषद प्रमाणे रत्नागिरी, लांजा, संगमेश्वर पंचायत सभापतींनी देखील राजीनामे दिले.